नमस्कार, मी नेहा गायकवाड Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. अ, जसं की आपण पाहतोय की तर सकाळपासना मुंबई आणि ठाणे हे जे मोठी शहरं आहेत यामध्ये खूप अ, मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत आहे. त्यामुळे जनजीवन कुठेतरी विस्कळीत झालेलं आपण पाहू शकतो. त्याचप्रमाणे कल्याण तालुक्यामध्ये आपण सकाळपासून बातम्या बघतो की कल्याण तालुक्यामध्ये काही सखल भागांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्याचप्रमाणे कल्याणमधील भालचंद्र नगर येथील देवजीबाई त देवजीबाई हरिया लॉ कॉलेज यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाणी भरलेलं आहे आणि त्यामुळे तेथील अ, आज कॉलेजला सुट्टी डिक्लेअर करण्यात आलेली आहे आणि तेथील आजूबाजूचे जो त- परिसर आहे तिथे जनजीवन विस्कळीत झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि तेच आपण पाहूयात त्याचे काही क्षणचित्रे.